नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत सुरतची प्रसिद्ध अशी शेव खमणी. या रेसिपीसाठी साहित्य आणि वेळ दोन्हीही खूप जास्त लागत नाहीत आणि चवीला तर इतकी छान लागते ना, तर लगेच रेसिपी सुरू करूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच करून घ्या. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 वाटी चणा डाळ रात्रभरासाठी भिजत ठेवली होती. आता सकाळी जर आपल्याला खमणी करायची असेल ना, तर रात्रभरासाठी डाळ आपण भिजत घालू शकतो किंवा अगदी 4 तास जरी डाळ भिजत घातली ना तरी अगदी छान भिजते आणि डाळ छान भिजली ना की ती अगदी छान अशी बारीक वाटल्या जाते. तर आता आपण डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि अगदीच कोरडी अशी वाटायची नाही आहे, तर पुरेसं पाणी घालून आपण वाटून घेणार आहोत. अगदीच कोरडं मिश्रण आपल्याला ठेवायचं नाही आणि डाळ वाटण्यासाठी ना आपण त्या भिजवलेल्या पाण्याचाच वापर करणार आहोत. तर कारण डाळ आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून मगच ती भिजत घातली होती, त्यामुळे याच पाण्याचा आपण वापर करणार आहोत. आता पहिल्याच बॅचमध्ये आपण थोडं साहित्य घालून घेणार आहोत. आता ते साहित्य काय हे देखील आपण बघून घेऊयात. तर इथे मी घेतलेली आहे 1 मिरची, चवीप्रमाणे आपण ती घेऊ शकतात, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्ध्या लिंबाचा मी इथे रस घेतलेला आहे. तुम्हाला हवंच तर थोडंसं आंबट दही वापरलं तरी चालेल आणि लिंबू किंवा दही दोन्हीही नसेल तर लिंबू सत्वाचा वापर केला तरी देखील चालू शकतो. आता हे आपण पहिल्याच बॅचमध्ये घातलं तर काय होतं ना की मग हे सगळं साहित्य ना आपल्या खमणच्या बॅटरमध्ये अगदी छान असं मिसळलं जातं आणि छान असं त्यासोबतच ते बारीक होऊन जातं. तर आता आपण यात अजून थोडंसं कोरडं साहित्य आहे ते म्हणजे काय ते देखील घालून घेऊयात. तर यात घालते मी अगदी छोटा अर्धा चमचा हळद. आता हळद जरी आपल्याला कमी वाटते ना तरी असं अजिबात नाही आहे आणि ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. 1 चमचा इथे साखर घातलेली आहे, आवडीप्रमाणे ती थोड्याफार प्रमाणात कमी जास्त करू शकतात आणि त्याचबरोबर चवीनुसार आपण ते मीठ घालून घेणार आहोत. आणि हे सगळं साहित्य आपण पूर्ण डाळीसाठीचं घातलेलं आहे. हां, अगदी प्रत्येक बॅचला हे सगळं साहित्य घालायचं नाही, फक्त एकाच बॅचमध्ये हे साहित्य घालून घ्यायचं आहे. तर मी उरलेली डाळ ही छान वाटून घेतली आणि तुम्ही डाळीचं टेक्स्चर बघू शकता. बघा, एवढं आपल्याला पातळसर आणि छान असं रवेदार हे वाटून घ्यायचं आहे. अगदीच पातळ करायचं नाही, पण अजिबात घट्ट तर अजिबातच ते ठेवायचं नाही हं, एवढी काळजी आपल्याला घ्यायची. आता यात आपण पुढचं साहित्य घालून घेणार आहोत आणि ते म्हणजे आपण यात तेल घालून घेणार आहोत. पण त्याआधी आपण थोडंसं याला फेटून घेऊन छान डाळ मिक्स करून घेऊयात, कारण पहिल्या बॅचमध्ये जे आपण लसूण आणि मिरची घातलेली होती ना ते सगळ्या बॅटरमध्ये व्यवस्थित असं मिक्स झालं व्हायला हवं. तर आता यात मी अर्धा पळी तेल घालून घेते. तेल घातल्याने काय होतं, ढोकळा छान असा मऊसूत तर होतोच, पण शिवाय तो खाताना म्हणजे खमणी खाताना आपल्याला घशात अशी खूप दाटल्यासारखी वाटणार नाही. तर तेल घालून झाल्यावर तेही छान व्यवस्थित फेटून घ्यायचे. आता जरी आपल्याला बॅटर खूप अगदी हलक्या पिवळसर रंगाचं दिसत असलं ना तरीसुद्धा ढोकळा हा वाफल्यानंतर अगदी परफेक्ट कलर त्याला येतो. आत्ताच जर आपण मिश्रण खूप पिवळसर केलं म्हणजे खूप हळदीचा वापर केलात ना, मग ते वाफल्यानंतर अजिबात छान दिसत नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा हा म्हणजे खमण बनवून घेणार आहोत ना, त्याला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या ताटात जरी ते वाफवून घेतलं तरी देखील चालणार आहे. आणि तसंच मी दुसरीकडे स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आता यात आपण सोड्याचा वापर करणार आहोत, पण सोडा बॅटरमध्ये घालण्याच्या अगोदर ज्या भांड्यात आपण ढोकळा करून घेणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि स्टीमरमध्ये पाणी तापवत ठेवायचं आहे. या दोन गोष्टी अगोदरच करून घेतल्यात ना की मग नंतर आपली खूप घाई होत नाही, कारण सोडा घातल्यावर लगेच आपण बॅटर हे स्टीमरमध्ये ठेवणं गरजेचं आहे. आता बॅटर आपलं रेडी आहे आणि त्यात फक्त आपण आता अर्धा चमचा सोडा घालणार आहोत. आता सोडा घालताना तो एकाच ठिकाणी घालायचा आहे आणि त्यावर अगदी थोडं म्हणजे अर्धा ते 1 चमचा आपण पाणी घालायचं आहे. हे घातल्याने काय होतं, सोडा हा एक सारखा बॅटरमध्ये मिसळला जातो आणि आपण यात हळद घातली ना, त्यामुळे जर सोडा नीट मिक्स झाला नाही बॅटरमध्ये तर हळदीमुळे खमणवर लाल पॅचेस येऊ शकतात. त्यामुळे त्यावर थोडं पाणी घातलं ना की अगदी छान एकसारखा आणि पटकन तो पूर्ण बॅटरमध्ये छान असा मिक्स होऊन जातो. तुम्ही बघू शकता बॅटर अगदी छान असं फुलून वर आलेलं आहे आणि त्याचा रंग थोडासा हलका झालेला दिसत असेल. तर आता आपण खूप जास्त त्याला मिक्स करत बसायचं नाही आहे, पटापट आता हात चालवायचा आहे. आता हे सगळं बॅटर आपण तेल लावलेल्या भांड्यामध्ये म्हणजे डब्यात काढून घेणार आहोत आणि सगळं बॅटर काढून झालं की त्याला आपण हलकंसं टॅप करून घेणार आहोत, ज्यामुळे जे एअर बबल्स असतील हलके फुलके ते निघून जातील. आता स्टीमरमधल्या पाण्यालाही बघा अगदी छान अशी उकळ आलेली आहे आणि असंच पाणी आपल्याला स्टीमरमध्ये तापलेलं हवं आहे. आता लगेच यामध्ये आपण मिश्रण घातलेलं भांडं हे ठेवून घेणार आहोत आणि लगेच त्यावर आपण झाकण झाकून घेणार आहोत. आता पाणी तापलं असल्यामुळे काय होतं ना की आपण जो सोडा घातला आहे ना तो त्याची अगदी छान प्रोसेस होऊन खमण हा हलकं फुलकं होतं. आणि आता हे आपण 20 मिनटं छान असं वाफून देणार आहोत. बरोबर मीडियम आचेवर 20 मिनटं वाफू द्यायचं आहे. आता 20 मिनटं झालेली आहेत आणि आपण जरा बघूयात की ढोकळा कसा शिजला आहे ते. तर तुम्ही सुरुवातीलाच ढोकळ्याचा रंग बघू शकता. मिश्रण किती हलकं पिवळसर वाटत होतं, पण वाफल्यानंतर बघा अगदी परफेक्ट असा कलर आलेला आहे. त्यामुळे हळद खूप जास्त घालायची नाही. आता ढोकळा आपला शिजला आहे की नाही ते बघण्यासाठी आपण चाकू घालून बघितला आहे, तर बघा अगदी नीट आणि क्लीन निघाला आहे, म्हणजे ढोकळाही अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता तुम्ही म्हणत असाल मध्येच ढोकळा म्हणते, मध्येच खमण म्हणते, चुकून तोंडात येते ते. तर आता आपण हा डबा बाहेर काढून घेऊयात आणि खमणना व्यवस्थित छान असं थंड होऊन द्यायचं आहे. पण तोपर्यंत मी काय करते ना, त्याच्या आपण कडा अशा तर कडा छान त्याच्या सुटलेल्याच आहेत, पण थोड्या अजून चाकूने फिरवून घेते, त्यामुळे काय होईल, तो पटकन जरा थंड व्हायला मदत होईल. आणि आता त्याला आपल्याला छान असं थंड होऊन द्यायचं आहे. तर एक 8-10 मिनिटांनंतर हलकासा तो कोमट झालेला आहे, म्हणजे अगदीच खूप जास्त गरम नाही आहे. तर आता आपण त्याचे ना काप करून घेऊयात. अगदी काप करणं गरजेचं नाही आहे, पण काप केल्याने काय होतं ना, जे थोडाफार गरम वाफ त्यात असेल ना ते निघून जाईल. आणि आपल्याला जेवढी खमणी करायची ना तेवढंच आपण म्हणजे वापरणार आहोत, म्हणून असे काप करून ठेवले ना की मग सोपं जातं. म्हणजे जेवढं आपल्याला हवं आहे तेवढीच आपण खमणी फोडणीला घालू शकतो आणि बाकीचं असंच ते ठेवून देऊ शकतो, म्हणून इथे काप करून घ्यायचे आहेत. आता मी यातलं निम्मं जे खमण आहे ना ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि निम्मं मी नंतर त्याचा वापर करणार आहे. तर आता आपण निम्मी खमण काढून घेऊयात आणि त्याला आता हाताने अगदी छान असं चुरून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता डब्याला खालून जराही ढोकळा म्हणजे खमण चिटकलेलं नाही आहे, म्हणजे अगदी तो छान बघा मस्त मौसूद रवेदार असा वाफलेला आहे, जराही तो मध्ये असा गच्च बसलेला नाही आहे. तर आता बघा आपण काय करूयात, हाताने छान त्याला असं बारीक बारीक चुरून घ्यायचं आहे. अगदी इझिली होतं आणि ना डाळ छान अशी रवेदार वाटली जाते ना मिक्सरमध्ये, तर अगदी मस्त होतं. आणि थंड झाल्यावर तर इतका छान त्याचा रवेदार असं आपण हवं तेवढं ते छान बारीक करून घेऊ शकतो. तर इथे मी खूप जास्त जाड असे तुकडे ठेवणार नाही आहे आणि खूप अगदीच बारीकही करणार नाही आहे. आपल्याला हवं ते टेक्स्चर आपण याच खमणीसाठीचं ठेवू शकतो. तर इथे मी आपण मध्यम असं खूप जास्तही मोठे मोठे तुकडे ठेवणार नाही आहे, व्यवस्थित त्याला मी असं बारीक करून घेणार आहे. इथे मी 1 वाटी चणाडाळ घेतली होती आणि त्यात 2 ते 3 लोकांसाठी पुरेल एवढी खमणी होते, म्हणजे खूप असं जास्त डाळ वगैरे लागत नाही, भरपूर प्रमाणात होते. तर आता आपण याला फोडणी द्यायला घेऊयात. तर मी इथे गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे आणि कढईनं थोडे जाड तळाचीच घ्या. आता यात मी घालते 1.5 पळी तेल. ते खमणीला फोडणी देण्यासाठी तेल थोडं जास्त लागतं, पण तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकतात. तेल छान तापलं की त्यात घालायचे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यात घालायचे अर्धा चमचा जिरं. आता जिरं मोहरी आवडीप्रमाणे हे आपण कमी जास्त करून घेऊ शकतो. यात मी घालणार आहे कढीपत्त्याची पानं. आता या स्टेजला तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकतात, मी इथे घातलेली नाही आहे. चिमूटभरात हिंग घालून घ्यायचं आहे. आणि मी एक गोष्ट घालायची विसरले, ते म्हणजे पांढरे तीळ, पण तुम्ही नक्की घाला, मी चुकून ते विसरले. आता फोडणी ना एक 4-5 सेकंद छान अशी परतून घेतली ना आपण की त्यात घालायचं आहे पाणी. आता पाण्याचं प्रमाण मी मुद्दाम तुम्हाला वाटीने दाखवते, कारण ह्याच वाटीने मी डाळ घेतलेली होती. आता पाणी खूप जास्त मी इथे घालणार नाही आहे, म्हणजे अगदी पाव वाटीलाही कमी पाणी मी इथे घातलेलं आहे. आणि ते यासाठी कारण आपण ढोकळ्याचं बॅटर हे खूप जास्त कोरडं वाटलेलं नव्हतं, म्हणजे ढोकळ्याचं बॅटर छान असं आपलं हलकंसं पातळसर होतं ना, त्यामुळे ढोकळ्यात म्हणजे भरपूर मॉइश्चर आहे. जर तुम्ही ढोकळा अगदीच कोरड्या पिठाचा केलात ना, मग तो खूप असा कोरडा कोरडा होतो आणि त्यासाठी पाणीही जास्त लागतं. आता पाण्याला छान उकळी आली की त्यात अगदी थोडंसं घालायचं मीठ, थोडीशी साखर घालायची. जरी आपण ढोकळ्यात हे सगळं घातलेलं असलं तरी देखील फोडणीमध्ये थोडं थोड्या प्रमाणात ते घालायचं आहे. अगदी लगेच ते साखर वगैरे मेल्ट होते आणि एक अर्धा मिनिटभर हे छान हलकं उकळलं ना की त्यात आपण लगेच जो आपण खमणचा चुरा केलेला होता ना तो घालून घ्यायचा आहे आणि याला आता व्यवस्थित छान फोडणीमध्ये परतवून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त वेळ लागत नाही, एकदा का खमण तयार झालं ना की मग त्याचा चुरा करून फोडणी घालायला खूप जास्त वेळ लागत नाही. आणि फोडणीत हे सगळा चुरा घातल्यानंतर अगदी एक 3-4 मिनटंभर आपणही परतलं ना तरी पुरेसं होतं. खूप छान लागते खमणी चवीला. कधी कधी खूप खमण ढोकळा तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच अशा प्रकारे खमणी करून बघा, खायला सुरेख लागते आणि छान अशी रवेदार भारी लागते. तर आता आपण हे 3 ते 4 मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आणि हो, जर तुम्हाला या स्टेजला जर वाटलं ना की हे बॅटर कोरडं वाटतंय, आता हे माझं मी केलेली खमणी तर अगदी परफेक्ट आहे, खूप कोरडी नाही आहे, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी इथे थोडंसं ओंजळीत पाणी घेते आहे, साधंच आहे पाणी, आणि ते असं थोडंसं शिंपडून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की खमणी खूप कोरडी वाटते तर तुम्ही थोडं वरून पाणी असं शिंपडून घेऊ शकतात, पण फोडणीतच खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आणि त्यासाठीच आपल्याला ढोकळा करताना बॅटर खूप जास्त घट्टसर ठेवायचं नाही. छोट्या छोट्या गोष्टी आपण काळजीने केल्यात ना लक्ष देऊन तर रेसिपी अजिबात चुकत नाही आणि अगदी बिनधास्तपणे करा. या पद्धतीने जर तुम्ही केली ना खमणी, अगदी सुरेख होते आणि अजिबात ती चुकणार नाही याची खात्री मी देते. तर आता आपली खमणी बघा छान अशी परतून झालेली आहे आणि त्यावर आपण आता फायनल टच देणार आहोत आणि ती म्हणजे कोथिंबीर. बघा अगदी छान अशी रवाळ दिसते ना, खूप रवाळ दिसतच नाही तर खाताना ही अगदी छान अशी रवाळ लागते. तर आता त्यावर आपण लगेचच कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर अगदी घालायचीच आहे, दिसायलाही छान दिसतं म्हणून नाही तर चव याने अगदी छान येते. आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपण गॅस बंद केला तरी चालतो. तर मी ते गॅस बंद केलेला आहे, हलकंसं याला घेतलेलं आहे परतून आणि आता आपण लगेच खमणी ही सर्व करायला घेऊयात. तर इथे आपली खमणी तयार आहे आणि आता मस्त अशा गरम गरम खमणीवर आपण टाकणार आहोत भरपूर अशी शेव आणि मगच तयार होईल आपली शेव खमणी. आता शेव खमणीमधली मजा, खरी मजा काय ते सांगू का, ज्या वेळेस आपण याची बाईट घेतो ना म्हणजे अगदी छान कुरकुरीत शेव आणि अगदी रवेदार खमणी या दोघांचं कॉम्बिनेशन खाताना एवढं छान लागतं ना, अगदी सुरेख लागतं. करायलाही सोपी आहे, साहित्यही खूप जास्त नाही आहे, अगदी नेहमीचंच आहे. त्यामुळे नक्कीच ही अगदी टेस्टी रवेदार अशी खमणी करून बघा. मी तुम्हाला तिचं टेक्स्चर अजून जवळनं दाखवते बघा, अगदी छान रवेदार अशी मस्त खमणी तयार झालेली आहे. तर नक्कीच करून बघा कशी झाली हे कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.